नमस्कार, मी भरत लोहार आपणासमोर साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक हृदयाला पाझर फोडणारी, डोळ्यातून अश्रू गाळायला भाग पडणारी सत्य घटनेवर आधारित कविता घेऊन येत आहे. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती संसार मोडला, अधुरी एक कहाणी. ही अधुरी कहाणी असणारी आ, कविता आपण ऐका. श्रीमती वंदना सुतार, पुणे यांच्या लेखणीतून प्रकट झालेली हृदयस्पर्शी कविता.
साहित्य पंढरी काव्य समूहांतर्गत माझी एक स्वरचित कविता सादर करते. ही कविता मी माझ्या यांच्याकरता बहाल करते. कवितेचे शीर्षक आहे आठवण. तुमच्यासाठी माझे मी आईबाप सोडले, तुमच्यासाठी माझे मी आईबाप सोडले, राजा राणीच्या संसारी सारे काही मांडले, राजा राणीच्या संसारी सारे काही मांडले. कळी हास्याची फुलावी तसे आयुष्य फुलले, कळी हास्याची फुलावी तसे आयुष्य फुलले, सुखाच्या हिंदोळ्यावर झुलत मी राहिले, सुखाच्या हिंदोळ्यावर झुलत मी राहिले. दृष्ट लागावी दोघांना तसे काही घडले, दृष्ट लागावी दोघांना तसे काही घडले, कावळा फांदीवर बसायला आणि जग सारे बुडाले, कावळा फांदीवर बसायला अन जग सारे बुडाले. नियतीला मान्य नव्हते अघटित काही घडले, नियतीला मान्य नव्हते अघटित काही घडले, आयुष्याच्या नौकेवर काळोख पसरले, आयुष्याच्या नौकेवर काळोख पसरले. डाव अर्ध्यावर फसला होत्याचे नव्हते झाले, डाव अर्ध्यावर फसला होत्याचे नव्हते झाले, अंधारल्या भुईवर अश्रू दाटून वाहिले, अंधारल्या भुईवर अश्रू दाटून वाहिले. ऊन वारा पाऊस तुमच्या संगे काढले, ऊन वारा पाऊस तुमच्या संगे काढले, आभाळ काळवंडून आले गडगडून ढग सांडले, आभाळ काळवंडून आले गडगडून ढग सांडले. आठवण तुमची येता नैनू नैनी अश्रू दाटले. आठवण तुमची येता नैनी अश्रू दाटले. रिते सारे जग सुने सुने वाटले. रिते सारे जग सुने सुने वाटले. धन्यवाद.